नमस्कार मंडळी मंडळी आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीनिमित्त माझ्या माहेरच्या गावामध्ये राजापूर सागवे घोडेपोईमध्ये कार्यक्रम ठेवले आहेत. छान असे तुम्ही बघू शकता. विठ्ठल रखुमाई मंदिर बांधून एक वर्ष झालं. थोड्याच वेळात गावचे ग्रामस्थ दिंडी भजन करतील. तर मंडळी, दिंडी भजन चालू झालंय. चला तर आपण बघूयात. गावचे ग्रामस्थ दिंडी भजन करतायत. बघू शकता तुम्ही, छान असं दिंडी भजन आहे.
दिंडी भजन झाल्यानंतर आरती होते.
कृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
हे पुरुषोत्तम शिरशेकर सर आहेत. मंदिराबद्दल थोडीशी माहिती आपल्याला देतील.
ग्रामस्थ हो, आपण गेल्या वर्षी या मंदिराची स्थापना केलेली होती. सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आपल्या या मंदिराचं उद्घाटन झालेलं होतं. गेले अनेक वर्ष हे मंदिर आपल्या घोडेपोईवाडीतील जीर्ण अवस्थेमध्ये या ठिकाणी झालेलं होतं. गावातील अनेक लोकांनी प्रयत्न करून या ठिकाणी हे मंदिर स्थापन केलेलं आहे. मी खास करून आपल्या वाडीतील तरुण सर्व मुलांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन ही विठ्ठल रखुमाईची मूर्ती या मंदिरामध्ये स्थापन केलेली आहे. आपल्या वाडीमध्ये जे ग्रामस्थ आहेत त्यांनी आर्थिक योगदान दिलेलंच आहे, त्याचबरोबर श्रमदान केलेलं आहे आणि बघता बघता या मंदिराला एक वर्ष पूर्ण या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात आज आपल्या देवाचा जीर्णोद्धार केल्यानंतरचा पहिला वाढदिवस आपण घोडेपोई वासीय या ठिकाणी साजरा करतोय हे सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. तरी आपण आजच्या या आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिला आपल्या आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थ, पोलीस सब इन्स्पेक्टर झगडे साहेब, विद्याधर राणे, प्रकाश पानकर, रामकृष्ण पेडणेकर, विद्याधर राणे ही मंडळी उपस्थित राहिली, त्यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलं. आज या मंदिरामध्ये थोड्याच वेळात सागवेवाडीतील ग्रामस्थ मंडळांची त्या ठिकाणी दिंडी येणार आहे. त्यानिमित्त आपण फराळाचं वाटप करणार आहोत. आपल्या वाडीतील एक प्रतिष्ठित नागरिक अजय आंबेडकर यांच्याकडून उपवासाच्या फराळाचं या ठिकाणी वाटप होणार आहे. तसेच संतोष मडेलकर, शैलेश मयेकर यांनी सुद्धा वस्तुरूपाने, खाऊ रूपाने काही वस्तू आपल्याला दिलेल्या आहेत. त्या सर्वांचं मी आमच्या आपल्या वाडीच्या वतीने खूप खूप आभार मानतो. तसेच वाडीतील.
ज्यांनी ज्यांनी या मंदिरासाठी खारीचा वाटा उचललेला आहे त्या सर्व ग्रामस्थांचं मी या ठिकाणी खरोखर मनापासून धन्यवाद देतो. असाच उत्सव आपण आनंदाने वर्षानुवर्ष साजरा करू आणि खरोखरच विठूच्या विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सागवे गावाच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
मंडळी, आता सत्कार समारंभ आहे. पोलीस वगैरे आलेत, त्यांचा सत्कार करतील गावचे ग्रामस्थ.
थोड्याच वेळात आपण त्यांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार करतोय. मी आमच्या वाडीतील प्रतिष्ठित ग्राम ग्रामस्थ मुंबई ग्रामस्थ संतोष पडेलकर यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या वाडीतील या मंदिरामध्ये तुमची पावलं लागली, खरोखर आम्ही धन्य झालो. जोरदार टाळ्या वाजवायच्या. अतिशय कर्तव्य दक्ष असणारे झगडे साहेब हे वारंवार आपल्याला कार्यरत असताना दिसतात. त्याचप्रमाणे या सर्व मंडळींचं मी वारी निमित्त या ठिकाणी पंढरपुरामध्ये अनेक भाविक येत असतात, परंतु काही जणांना शक्य होत नाही. अशी मंडळी या ठिकाणी विविध विठ्ठलाच्या मंदिरामध्ये जात असतात. त्यापैकी आमच्या गावातील प्रतिष्ठित माजी भावनेपैकी जर आपलं मनोगत व्यक्त करतील झगडे साहेब.
नमस्कार, मी संजय झगडे, पोलीस उपनिरीक्षक, सागरी पोलीस ठाणे नाटे. आज आपण आषाढी कार्तिकी निमित्त आज हा कार्यक्रम, चांगलं मंदिर, पूर्वी जुनं मंदिर होतं असं म्हटलं जातं आणि आता मस्त एकदम चांगलं मंदिर बनवलं आहे सगळं गावकऱ्यांच्या ह्याच्यातून, श्रमातून. आणि आज माझा तुम्ही इथे चांगला सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे ग्रामस्थांचे आभार मानतो. आणि पुढे देखील तुम्ही मला माझ्या इथे, मी आता सागवे क्षेत्राला नेमणुकीला आलेला आहे, तुम्ही तुमचं पण माझं मला सहकार्य लाभेल आणि मी पण तुम्हाला काय आवश्यक असेल त्याप्रमाणे कायद्याच्या ह्याच्यात राहून तुम्हाला सहकार्य करेन, हा माझा शब्द आहे तुम्हाला.
आम्ही या मंदिराचं उद्घाटन केलेलं होतं. यापूर्वीचं जे मंदिर होतं ते अतिशय जुनं झालेलं होतं आणि आमच्या वाडीतील सर्व तरुण मंडळींनी एक उठाव केला आणि चांगल्या प्रकारचं मंदिर या ठिकाणी आज आम्ही स्थापन केलेलं आहे विठुरायाची मूर्ती. आणि एक वर्ष आपल्याला या ठिकाणी झालेले आहे, त्याबद्दल सुद्धा आम्हाला या गोष्टीचा अभिमान वाटतो. यानंतर मी विद्याधर दादा राणे यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन बोलावे.
आपल्या बीडचे दर्पण आता त्यांना सब इन्स्पेक्टर पदवी मिळाली आणि आपल्या बीडचे सुर्वे साहेब यांनी या अगोदर अतिशय चांगलं काम केलेलं आहे, तर यापुढे ते चांगलं काम करतील अशी मी आशा बाळगतो. तसंच या मंदिराच्या बाबतीत म्हणायचं झालं तर जुनं मंदिर होतं, बरेच दिवस चाललं होतं गावाचं की बुवा मंदिर सुधारायचं होतं, तरी सर्व तरुण मंडळींनी एकत्र येऊन ते जे काम केलं ते अतिशय सुंदर आहे आणि नावाजल्यासारखं आहे. तरी आमच्याकडून याच्या पुढे समजा काही लागणाऱ्या गोष्टी असतील, सहकार्य असतील, ते यापुढे यापुढे आपण तसं करू. आणि तुम्हाला या कार्यक्रमाला विठ्ठल रखुमाई समजा काय आपले लोक पंढरपूरला जातात तर इथंच सर्वांना एक एक विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्यायला हरकत नाही. आणि तोच कार्यक्रम इथं साजरा म्हणजे गावातील लोकांनी याचं दर्शन घेऊन पंढरपूर जाण्यापेक्षा हेच पंढरपूर आहे असं समजून जर त्याचा लाभ घेतला तर अतिशय चांगलं होईल. आणि तुम्हाला सर्वांना मी एक शुभेच्छा देतो त्या कार्यक्रमाच्या, आणि असंच सर्वांनी एकत्र राहून त्या कार्यक्रमाची शोभा आणखी उत्तरोत्तर वाढेल यासाठी प्रयत्न करावा आणि ते प्रयत्न करावा अशी आशा बाळगतो आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. या ठिकाणी विद्याधर राणे यांनी सुद्धा आपल्या या मंदिराला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आपल्या केलेल्या कामा कामाचा त्यांनी थोडक्यात या ठिकाणी आढावा घेऊन कौतुक सुद्धा केलेलं आहे. धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, तीर्थप्रसाद घ्यायचा आहे आणि खरोखरच आम्हाला बरं वाटलं. आपण या ठिकाणी आला. प्रमोद पंचेकर, सुनील गावकर, पेडणेकर सर, पारकर साहेब, झगडे साहेब, त्याचप्रमाणे विद्याधर राणे साहेब या सर्वांचं मी आमच्या ग्रामस्थ घोडेपोई ग्रामस्थ मंडळीच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि हा छोटेखानी सत्कार या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.
लहान मुलांसाठी वह्या पण वाटण्यात आल्या, बघू शकता तुम्ही.
धन्यवाद सोनालताई, आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं. निश्चितच थोडीशी जागेची अडचण आहे, तरीही या छोट्याशा जागेमध्ये आपण या ठिकाणी दिंडीचा कार्यक्रम सादर केला. सर्व वाडीतील दिंडकरी दिंडीकरी जे आहे दिंडीचे हे भाविक त्यांना मी खूप खूप.
थोड्याच वेळात दिंडी येणार आहे कात्रादेवी वाडीवरून, तर आपण दुसऱ्या भागामध्ये ते दिंडी भजन बघूयात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.